महाराष्ट्रातील धरणांबद्दल अनेक कथा सांगितल्या जातात. अशाच वेगवेगळ्या धरणांवर आम्ही एक मालिका घेऊन येत आहोत. आजच्या भागात कोयना धरणाबद्दल माहिती घेणार आहोत. महाराष्ट्रातील कोयना धरणाबद्दल अनेक कथा सांगितल्या जातात. काहींना त्या फक्त अफवा वाटतात, तर काही लोकांचा विश्वास आहे की इथे काहीतरी असामान्य घडतं. आज आपण सत्य आणि लोककथा यामधली सीमारेषा शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत. सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं कोयना धरण, ज्याला आपण महाराष्ट्राची भाग्यरेखा म्हणतो. पण तुम्हाला माहिती आहे का, या विशाल भिंतीच्या मागे फक्त पाण्याचा साठा नाही, तर दडलेले आहेत शेकडो वर्षांची रहस्य, विस्थापित झालेली गावं आणि अशा काही अदृश्य शक्ती ज्या आजही तिथं फिरतात असं मानलं जातं. आजच्या भागात आपण कोयना धरणाच्या अशा रहस्यांचा उलगडा करणार आहोत, जे ऐकून कदाचित आजची रात्र तुम्हाला झोप लागणार नाही. नमस्कार, मी प्रदीप आणि तुम्ही पाहत आहात marathi untold two point zero. पुढील माहिती ऐकण्याआधी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. गोष्ट सुरू होते एकोणीसशे पन्नासच्या दशकात, जेव्हा धरणाचं काम सुरू झालं. सह्याद्रीचा तो दुर्गम भाग आणि अवाढव्य बांधकाम. म्हणतात की धरणाची भिंत वारंवार कोसळत होती. स्थानिक लोकांमध्ये आजही एक जुनी चर्चा ऐकायला मिळते की धरणाची मजबूती टिकवून ठेवण्यासाठी त्या काळी गुप्त नरबळी दिला गेला होता. विज्ञानाला हे मान्य नसलं तरी जुनी जाणती लोकं सांगतात की डोंगरातील राखणदार देवतांना संतुष्ट करण्यासाठी काही अघोरी विधी केले गेले होते. त्या काळी या अफवांनी संपूर्ण महाराष्ट्र हादरला होता. जेव्हा धरणाचं पाणी साठलं गेलं तेव्हा जावळीच्या खोऱ्यातील अठ्ठ्याण्णव गावं कायमची पाण्याखाली गेली. यालाच आज ड्राउंड सिटी असे म्हटलं जातं. उन्हाळ्यात जेव्हा पाण्याची पातळी कमी होते तेव्हा दोनशे वर्षापूर्वीच्या जुन्या घरांचे चौथरे आणि हेमाडपंथी मंदिरं सांगाड्यांसारखी वर येतात. स्थानिक मच्छीमार सांगतात की रात्रीच्या वेळी या पाण्याच्या खालून आजही अस्पष्ट घंटानाद ऐकू येतो. काही पर्यटकांनी तर पाण्यातून येणारे विचित्र आवाज आणि सावल्या पाहिल्याचा दावा केला आहे. जणू काही ती बुडालेली गावं आजही जिवंत आहेत. अकरा डिसेंबर एकोणीसशे सदुसष्ट, वेळ पहाटे चार वाजून एकवीस मिनिटे. कोयनेला तो विनाशकारी भूकंप झाला आणि सारा महाराष्ट्र हादरला. पण त्या विनाशापूर्वी निसर्गाने काही परलौकिक संकेत दिले होते. त्या रात्री कुत्री अस्वस्थपणे रडत होती. गुरंढोरं दोर तोडून पळत होती. जमिनीखालून हजारो तोफा एकाच वेळी डागल्या जाव्यात तसा प्रचंड आवाज येत होता. काय झालं कोणालाच काही कळत नव्हतं. सगळीकडे रडारड, आरडाओरड, पळापळ होती. तेव्हा कोणीतरी ओरडले, भूकंप झाला, भूकंप. साखर झोपेत असलेल्या माणसांना बाहेर पडायला वेळही मिळाला नाही. काही लोक बाहेर पडली, पण त्यांच्या डोळ्यांदेखत त्यांची मुळंबाळं ढिगाऱ्याखाली गाडली गेली. कसं सहन केलं असेल त्या लोकांनी? आपण फक्त विचार केला तरी अंगावर शहारे आणि डोळ्यात पाणी येते. मग विचार करा, काय आणि किती सोसलं असेल त्यावेळी त्या लोकांनी. कित्येक वर्षे लागली असतील यातून त्यांना सावरायला. भूकंपानंतर जमिनीत पंचवीस किलोमीटर लांबीची डोणीची वाडी नावाची भेग पडली, जिथून आजही जमिनीखालून गूढ आवाज येतात असं तिथले लोक सांगतात. डोणीची वाडी नावाची भेग म्हणजे काय हे जाणून घ्यायचे असेल तर त्याची संपूर्ण माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. कोयना अभयारण्य हे जावळीच्या खोऱ्यातले सर्वात घनदाट जंगल आहे. इथं ट्रेकर्सना अनेकदा चकवा लागतो. चकवा म्हणजे एकाच मार्गांवरून तासनतास फिरून पुन्हा तिथंच येणं. पण सर्वात भयानक म्हणजे उलतंड मारू हे शिकारी आत्मे समूहाने वावरतात आणि त्यांच्याकडे अदृश्य जाळी असतात. जर एखादा माणूस या जाळ्यात अडकला तर तो वेडा होतो किंवा गायब होतो. स्थानिक लोक या शक्तींपासून वाचण्यासाठी आजही बावंडी नावाचा अघोर विधी करतात. कोयनेकडून चिपळूणकडे जाताना लागणारं कुंभार्ली घाटाचं वळण. रात्री इथे एक व्यक्ती लिफ्ट मागताना दिसतो, जिला स्थानिक लोक भुकेला आत्मा असं म्हणतात. जर तुम्ही गाडी थांबवली नाही तर गाडीचं टायर पंक्चर होणं किंवा समोर अचानक सावली येणं अशा घटना घडतात. अनेक ट्रक ड्रायव्हर्सनी आरशात कोणाचा तरी भयानक तोंड पाहिल्याचे अनुभव शेअर केले आहेत. कोयना नगर परिसरात धरण बांधकामाच्या वेळचे जुने पी डब्ल्यू विश्रामगृह आहे. काही पर्यटकांनी अनुभवले आहे की मध्यरात्री वरांड्यात कोणाचे तरी बुटांचे आवाज येतात. जुन्या खोल्यांमध्ये फर्निचर सरकवण्याचा आवाज येतो. असे म्हणतात की एका ब्रिटिश अधिकाऱ्याने तिथं आत्महत्या केली होती, ज्याचा आत्मा आजही त्या ठिकाणी वावरतो. आज कोयना महाराष्ट्राला उजेड म्हणजेच वीज देते, पण या उजेडाखाली अनेक गडद रहस्य आजही दडलेले आहे. काय हे फक्त लोकांचे भास आहे की खरंच तिथं काहीतरी अनोखं आहे? तुमचं याबद्दल काय मत आहे? तुम्ही कधी असा अनुभव घेतला आहे का? किंवा तुमच्या आजोबांनी, वडिलांनी तुम्हाला अशी कोणती माहिती सांगितली आहे का? आम्हाला आणि आमच्या प्रेक्षकांना कॉमेंटमध्ये लिहून कळवा. हा व्हिडिओ माहिती आणि लोककथांवर आधारित आहे. आम्ही कोणत्याही अनैसर्गिक गोष्टींचं आणि अंधश्रद्धेचं समर्थन करत नाही. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि आपल्या मित्रपरिवारात शेअर करा. धन्यवाद.